बांधकाम कामगारांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. बांधकाम कामगारांना आवश्यक वस्तूंचा संच पुरवला जातो, यालाच आपण इसेन्शियल किट असे म्हणतो. हा संच जो संच आहे यामध्ये अगोदर थोड्या गोष्टी दिल्या जात होत्या आणि छोट्या छोट्या गोष्टी दिल्या जात होत्या. म्हणजे 2017 रोजीचा GR आला होता, त्यामध्ये थोड्याच वस्तू दिल्या जात होत्या. परंतु या योजनेमध्ये आता मोठा बदल करण्यात आलेला आहे. आता नवीन 2 GR निर्गमित करण्यात आलेले आहेत. बांधकाम कामगारांना पहिल्या GRमध्ये इसेन्शियल किट 10 वस्तूंचा संच मिळणार आहे. हा पहिला GR आहे आणि दुसरा GR निर्गमित करण्यात आलेला आहे, त्यामध्ये 13 वस्तूंचा संच आहे. सेफ्टी किट सुरक्षा संच हा दिला जाणार आहे. ते दोन्ही GR आपण या व्हिडिओमधून बघूया. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदणीत पात्र बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच इसेन्शियल किट पुरवण्याच्या सुधारित योजनेस शासन मान्यता देण्याबाबत. इमारत व इतर बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांच्या रोजगाराचे व सेवाशर्तींचे नियमन करण्यासाठीचे तसेच बांधकाम कामगारांची सुरक्षा, आरोग्य आणि त्यांच्याकरिता कल्याणकारी उपाययोजना करण्यासाठी केंद्र शासनाने इमारत व इतर बांधकाम कामगार अधिनियम 1996 लागू केला आहे. इमारत व इतर बांधकाम कामगार अधिनियम 1996 मार्फत बांधकाम कामगारांची सुरक्षा, आरोग्य व कल्याणकारी योजना यांची अंमलबजावणी केली जाते. उक्त अधिनियमाच्या अनुषंगाने केंद्र शासनाने इमारत व इतर बांधकाम कामगार केंद्रीय नियम 1998 पारित केले आहेत. त्यास अनुसरून इमारत व इतर बांधकाम कामगार 1996च्या अंमलबजावणीसाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार नियम 2007 प्रसारित करण्यात आलेले आहेत. उक्त अधिनियमाच्या कलम 18 अन्वये राज्यात महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची स्थापना करण्यात आली आहे. आता बघा, राज्यातील इमारत व इतर बांधकाम क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांची मंडळातर्फे नोंदणी करण्यात येत असून त्यांच्या मंडळामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध कल्याणकारी योजनांचे लाभ दिले जातात. त्यास अनुसरून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची स्थापना करण्यात आली आहे. आता बघा, राज्यातील इमारत व इतर बांधकाम क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांची मंडळातर्फे नोंदणी करण्यात येत असून त्यांच्या मंडळामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध कल्याणकारी योजनांचे लाभ दिले जातात. त्यास अनुसरून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत राज्यातील नोंदणीत सक्रिय जीवित बांधकाम कामगारांकरिता अत्यावश्यक संच इसेन्शियल किट पुरवणे हा या योजनेचा हा GR निर्गमित करण्यात आलेला आहे, त्यास मान्यता देण्यात आलेली आहे. मंडळा कल्याणकारी मंडळांतर्गत राज्यातील नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम कामगारांकरिता अत्यावश्यक संच इसेन्शियल किट पुरवणे हा या योजनेचा हा GR निर्गमित करण्यात आलेला आहे, त्यास मान्यता देण्यात आलेली आहे. सक्रिय जीवित बांधकाम कामगार या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र राहतील. या पात्रताधारक कामगारांनी विहित नमुन्यातील मागणी अर्ज प्रभारी कामगार उपयुक्त सहाय्यक कामगार आयुक्त सरकारी कामगार अधिकारी आयुक्त सरकारी कामगार अधिकारी जिल्हा कामगार सुविधा केंद्र सर्व यांच्याकडे भरून दिल्यानंतरच त्यांना अत्यावश्यक संच इसेन्शियल किट पुरवण्यात येईल. कामगारांना पुरवावयाच्या अत्यावश्यक वस्तूंचा संच इसेन्शियल किटमध्ये नेमकं बघा काय काय असणार आहे. इथे बघा इसेन्शियल किट याच्यामध्ये पुरवण्याच्या वस्तू, ज्या वस्तू पुरवण्यात येणार आहेत त्या नेमक्या कोणत्या ते बघा. पहिले आहे पत्र्याची पेटी, दुसरे आहे प्लास्टिक चटई, तिसरे आहे धान्य साठवण कोठी, क्षमता लगभग 25 किलो, 5 बघा बेडशीट, 6 चादर, 7 ब्लँकेट, 8 साखर ठेवण्यासाठीचा डबा 1 किलो पर क्षमता असणार, 9 बघा चहा पावडर ठेवण्यासाठीचा डबा आणि 10 वॉटर प्युरिफायर 18 लिटरचे वॉटर प्युरिफायर असणार आहे. या 10 गोष्टी इसेन्शियल किटमध्ये दिल्या जाणार आहेत. इथे बघा दुसरा GR निर्गमित करण्यात आलेला आहे तो म्हणजे सेफ्टीशी रिलेटेड. सेफ्टी सुरक्षा किट हे बांधकाम कामगारांना दिले जाणार आहे. त्यामध्ये नेमके सेफ्टी म्हणून काय दिले जाणार आहे ते बघा. हा दुसरा GR आपण बघूयात. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदीत पात्र बांधकाम कामगारांना सुरक्षा संच सेफ्टी किट पुरवण्याच्या सुधारित योजनेस शासन मान्यता देण्याबाबत. इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांची मंडळामार्फत नोंदणी करण्यात येत असून त्यांच्या मंडळामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध कल्याणकारी योजनांचे लाभ दिले जातात. त्यास अनुसरून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम सुरक्षा संच महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत राज्यातील नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम कामगारांकरिता सुरक्षा संच सेफ्टी किट पुरवण्याबाबत मान्यता देण्यात आलेली आहे. तो हा GR आहे. शासन निर्णय बघा. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम कामगारांना सुरक्षा संच सेफ्टी किट पुरवणे या सुधारित योजनेस अटी कोणत्या कोणत्या आहेत ते बघा. योजनेच्या अटी. मंडळाकडील नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम कामगार या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र राहतील. या पात्रधारक कामगारांनी विहित नमुन्यातील मागणी अर्ज हा कामगार उपायुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त, सरकारी कामगार अधिकारी, जिल्हा कामगार सुविधा केंद्र यांच्याकडे भरून दिल्यानंतरच त्यांना सुरक्षा संच सेफ्टी किट हे पुरवण्यात येणार आहे.
आता पात्र बांधकाम कामगारांना पुरवण्यात येणारा सुरक्षा संच सेफ्टी किटमध्ये वस्तू कोणत्या कोणत्या वस्तूंचा समावेश आहे तो बघा. पहिला आहे सुरक्षा हार्नेस बेल्ट, दुसरा आहे सुरक्षा बूट, तिसरा आहे कानासाठी सुरक्षा प्लग, चौथा आहे मुखपट्टी, पाचवा आहे रिफ्लेक्टिव्ह जॅकेट, सहावा आहे शिरस्त्राण हेल्मेट, 7 सुरक्षा हातमोजे सेफ्टी ग्लोव्ज, 8 सुरक्षा गॉगल, 9 मच्छरदाणी, 10 पाण्याची बाटली, 11 स्टीलचा जेवणाचा डब्बा, 12 सौर टॉर्च सोलर टॉर्च बॅटरी दिली जाणार आहे, 13 प्रवासी बॅग ट्रॅव्हल किट बॅग ह्या वस्तूंचा समावेश 13 वस्तूंचा समावेश सेफ्टी किटमध्ये असणार आहे. आता बघा, नोंदणीकृत बांधकाम कामगारांना वितरित करण्यात येणाऱ्या सुधारित सुरक्षा संच सेफ्टी किटमधील वस्तूंचे दर, पुरवठा, वाहतूक, वितरण या सर्व करारांसह निश्चित करण्यात येणार आहे. सुरक्षा संच सेफ्टी किटच्या निविदा स्वीकृत करण्यापूर्वी सुरक्षा संच सेफ्टी किटमधील वस्तूंच्या दर्जाची शासनमान्य प्रयोगशाळेकडून तपासणी व खात्री करून घेतली जाणार आहे. प्रमाणपत्र प्राप्त झाल्यानंतरच ह्या वस्तूंचे वाटप करण्यात येणार आहे. प्रभावी कामगार उपायुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त, सरकारी कामगार अधिकारी, जिल्हा कामगार सुविधा केंद्र यांनी सर्व रीतसर प्रमाणित केलेल्या पात्र नोंदीत बांधकाम कामगारांच्या यादीनुसारच हे सेफ्टी किट, सुरक्षा किट यांचं पुरवठा करण्यात येणार आहे. पात्र बांधकाम कामगारांना सुरक्षा संच सेफ्टी किट प्राप्त झाल्याचे प्रभारी सहाय्यक कामगार आयुक्त, सरकारी कामगार अधिकारी, जिल्हा कामगार सुविधा केंद्र यांनी खात्री करावी व पुरवठा केल्याचे पोचपावती प्रभारी अपर कामगार आयुक्त, कामगार उपायुक्त, प्रादेशिक कार्यकारी अधिकारी यांना सादर करावी. प्रभारी अपर कामगार आयुक्त, कामगार उपायुक्त, प्रादेशिक कार्यकारी अधिकारी यांनी अशा सर्व लाभार्थ्यांचे साहित्य प्राप्त झाल्याबाबतच्या पोचपावत्या पाहून खात्री करून त्याबाबतचा अहवाल देयकाची अदायगी करण्याच्या प्रमाणपत्रासह महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई यांना सादर करावा व महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ सदरहून अहवाल व त्याबाबतचे देयक अदायगी करण्याचे प्रमाणपत्र तपासून त्याबाबत खात्री झाल्यानंतरच सेफ्टी किट यांचे पुरवठादाराची देयके नियमानुसार प्रदान करतील. नोंदणीकृत बांधकाम कामगारांना वितरित करण्यात येणाऱ्या सुरक्षा संच सेफ्टी किट पुरवठ्याचा खर्च मंडळाकडील जमा उपरोक्त निधीतून भागवण्यात येणार आहे.
पात्र बांधकाम कामगारांना सुरक्षा संच सेफ्टी किट पुरवठा करण्याची कार्यवाही महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने निश्चित केलेल्या कालावधीत पूर्ण करण्यात येणार आहे. उक्त कालावधी वाढवण्यास मान्यता देण्याबाबतचे सर्वस्वी अधिकार शासनाकडे राहतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.